गाईज, आम्ही pen ला आलेलो आहोत. तर आमच्यासाठी बघू शकता तुम्ही सरप्राईज, जामच सरप्राईज आहे आमच्यासाठी मित्रांनो. तर आणि दुसरा सरप्राईज दाखवला तर तुम्ही हैराण होशील. दिमाग डोक्यामध्ये आहेत, पण त्यांना दिमाग का डोका पण नाही आहे, दिमाग तर सोडूनच द्यायचा. <laughs> तर बघू शकता मित्रांनो, आणि माझा मित्र खास भेटलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा माझा मित्र भेटलाय, किती दिवसांना भेटलेला आहे मित्र. तर चल मित्रा, बाय.
वाजवा मित्रांनो. मित्रांनो, आपल्या परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर चला, आपला एक आता नवीन ब्लॉग होणार आहे, तर तुम्ही बघा. तर आता मी कुठे चाललो आहे मलाच नाही माहिती, पण तुम्हाला मी सर्व दाखवणार आज कुठे चाललो आहे, कसं आहे ते. तर चला मित्रांनो, आपण भेटू डायरेक्ट. तर चला मित्रांनो.
A few moments later.
आता आम्ही निघालोय. तर आता पावसाचं वातावरण दिसतंय, उन्हाळ्यात पाऊस पडतं आपल्या कोकणमध्ये, तर बघू शकता तुम्ही. आणि आता आम्ही चाललोय पेणला, तर पाऊस तर भरपूर येणार आहे. तर बघा, पावसाने ढग काळे केलेले आहेत. तर काही अजून ऑन the vetch आहोत आम्ही, अजून काय पोहोचलो नाही. तर आमचा ड्रायव्हर जरा स्लो ड्रायव्हर आहे. आणि बघू शकता तुम्ही, आणि ही आमची कंपनी बघा, JSW company. तर इथे येतो आम्ही 8 तास खंडाला. बघू शकता तुम्ही, आता आम्ही पोहोचणार आहोत पेणला. तर आता स्टेशन जवळ पोहोचलेलो आहोत. तर स्टेशन तर इकडे आहे, तुम्हाला माहितीच असेल.
अच्छा.
तर बघू शकता तुम्ही, आता आम्ही पोहोचणार आहोत, ॲक्च्युली पोहोचलेलोच आहोत. तर चला, तुम्हाला pen दाखवतो मी आणि काय कसा होणार आहे ते बघा तुम्ही ब्लॉगमध्ये. तर चला मित्रांनो, काहीच आम्ही pen ला आलेलो आहोत. तर आमच्यासाठी बघू शकता तुम्ही सरप्राईज, जामच सरप्राईज आहे आमच्यासाठी मित्रांनो. तर आणि दुसरा सरप्राईज दाखवला तर तुम्ही हैराण होशील, कारण का त्यांच्या दिमाग डोक्यामध्ये आहेत, पण त्यांना दिमाग का डोका पण नाही आहे, दिमाग तर सोडूनच द्यायचा. तर बघू शकता मित्रांनो, अजून एक पण नाही काम झालंय आमचा, असं चालू आहे. तर आता बघू कुठं चाललोय आमचा, आम्हाला पण नाही माहिती. पण ड्रायव्हर कुठं नेईल तिथं आम्ही जाऊ. तर बघू शकता तुम्ही. तर चला मित्रांनो, बघू काय आहे ते दाखवतो तुम्हाला. तर आता हे ज्यूस बहुतेक पाजतोय आणि तो पिणार आहे. तर चला मित्रांनो.
A few Moments later.
घेतलेला आहे शर्ट. तर आणि माझा मित्र खास भेटलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा माझा मित्र भेटलाय, किती दिवसांना भेटलेला आहे मित्र. तर चल मित्रा, बाय. आम्ही जाम दमलोय फिरून, pen अख्खा फिरलोय, बघू शकता तुम्ही. तर चला आता बघू, काहीतरी करायला लागेल पेनमध्ये. तर गाडी काढणार आहेत. तर बघू शकता ड्रायव्हर काहीतरी घेतलंय त्यांनी. तर मित्र आमचा दगडू चड्डीनच येतं pen बिनला कुठं पण. आम्हाला काय काय नाही, सोडून दिले सगळं आम्ही. तर चला आता. बघा मित्रांनो कसा दिसतोय, चांगलाच दिसतोय मित्र माझा. तर चला आता जातो, कुठे जातो आम्हाला पण नाही माहिती, पण जाऊ तिथं भेटू. चला मित्रांनो. मित्रांनो, आता आम्हाला जाम भूक लागलेली आहे, मला नाही पण मित्राला खूप लागलेली आहे. तर आता स्टँड जवळ आहोत, बघू शकता स्टँड. आणि काय खाऊ ते आता बघू. तर चला मित्रांनो, आता काय खाणार आहोत ते दाखवू तुम्हाला जरासा.
इथं थांबू का रे?
तर चला मित्र.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
बहुत तेज हो रहा है।
बघू शकता, ब्रँड is brand. तर मित्रांनो, बघू शकता मी पाणी पितोय आणि माझा मित्र बघा कसा शॉर्मा खात आहे, पण एके शब्दात बोलत नाही घे म्हणून. काय परिस्थिती, पाणी पिवायचे आले बघा मित्रांनो. तर माझी मैत्रीण बघायची असली तर बघू शकता तुम्ही, माझी मैत्रीण तिथे उभी आहे, मगातपासून मला हाक मारते पण मी गेलो नाही का तर पाणी प्यायचं होतं म्हणून. मित्रांनो, आता pen वरून आम्ही निघालोय. तर आता
ये मार, मार उसका खोपड़ी तोड़ साले का, मार.
ठीक है, समझ.
आमचा काम वडखल मध्ये आहे. तर चला आपण पेनला बाय बाय करू. तर चला मित्रांनो. आता निघालोय आम्ही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा आणि तो घंटा दाबायला विसरू नका.
वाजवा मित्रांनो.